नमस्कार मित्रांनो, SBIमध्ये एक अतिशय चांगली संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. प्रोबेशनरी ऑफिसर्स आणि पगार जवळजवळ 20 लाख रुपये प्रति वर्ष आहे आणि 541 अपॉर्च्युनिटीज आपल्यासमोर आहेत. SBIमध्ये ऑब्व्हियसली जॉब कवेटेड असतो. बऱ्याच मुलांची किंवा पालकांची पण अशी इच्छा असते की आपल्या मुलाने किंवा पाल्याने SBIसारख्या चांगल्या कंपनीमध्ये काम करावं, जेणेकरून आयुष्याचं भलं होईल. SBIमध्ये जॉब्स आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. सध्या करंट ओपनिंगवर आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला एक notification कळते. नोटिफिकेशनमध्ये आपण जेव्हा खाली येतो याच्यामध्ये notification बघायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर ही संधी तुमच्या शेजारी पाजारी, मित्र, सहपरिवार, त्याचबरोबर सिनियर ज्युनियर सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा फायदा घेता येईल. याच्यामध्ये आपण जे सगळ्या जॉबबद्दलच्या अपॉर्च्युनिटीज आपण नेहमी पोस्ट करत असतो. तर coming back to the topic, याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की ऑनलाईन रजिस्ट्रेशन, याचं फक्त ऑनलाईन रजिस्ट्रेशनच करायचं आहे. bank.sbi/web/careers हे जे आहे याच्यावर आपण जेव्हा क्लिक करतो, या पेजवर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याकडे हे पेज ओपन होतं. याच्यामध्ये या पेजमध्ये थोडासा इश्यू आहे. सध्या ते asset publisher is temporarily unavailable असं आपल्याला दिसतंय, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला थोडं मॉनिटर करावं लागेल, पण ते चालू होईल थोडक्यात. त्यानंतर याच्याबद्दल जास्त माहिती घेत असताना याच्यामध्ये 3 फेजेस तुमच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये आहेत. हे त्याच्या आधी आपण थोडीशी माहिती याची या ज्या वॅकन्सीज आहेत त्याच्याबद्दलची घेऊया. याच्यामध्ये टोटल वॅकन्सीज 541 आहेत, त्याच्यामध्ये 500 ह्या रेग्युलर वॅकन्सी आहेत आणि 41 बॅकलॉग वॅकन्सीज आहेत. त्यानंतर जे बाकीचं रिझर्वेशन जे आहेत किंवा कन्सेशन जे आहेत ते सगळे मिळणार आहे. त्याच्यामध्ये टाईम अतिशय महत्त्वाचा आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे 24 जून रोजी सुरू झालेलं आहे आणि 14 जुलैपर्यंत आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकू. Payment of application fee 24 June, same date 24 June 2025 ते 14 जुलै 2025. आणि downloading preliminary examination call letters third or fourth week of July मध्ये त्यांचं आपल्याला कॉल सेंटरचं कॉल लेटर्स आपल्याला डाउनलोड करता येतील. Phase 1 online preliminary exam जी आहे ती जुलै ऑगस्टमध्ये होईल. फेज 2 मेन एक्झामिनेशन ही सप्टेंबरमध्ये होईल. फेज 3 सायकोमेट्रिक, ह्या आपण सगळे डिटेल्स पाहणार आहोत. सायकोमेट्रिक टेस्ट ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होईल. इंटरव्ह्यू आणि ग्रुप एक्सरसाइज ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येच होतील. Declaration of final result November December, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत आपल्याला याची पूर्ण जी प्रोसेसची क्लोजर आहे ती होऊ शकेल. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो एजचा आहे, 21 वर्षापेक्षा कमी आणि 30 वर्षापेक्षा जास्त वय नसावं 1 एप्रिल 2025 रोजी. त्यानंतर जे रिलॅक्सेशन एजमध्ये आहेत ते कॅटेगरीनुसार तुम्हाला मिळतील. अकॅडमिक क्वालिफिकेशन अतिशय महत्त्वाचं, 30 सप्टेंबर 2025 रोजी तुम्ही कोणत्याही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असलं पाहिजे.
ते ग्रॅज्युएशन हे कोणत्या डिसिप्लिनमध्ये चालेल. Recognized university or any equivalent qualification recognized by the central government चालू शकेल. तुम्ही जर फायनल इयरला आता किंवा फायनल सेमिस्टरला तुम्ही आता जर अटेम्प्ट करत असाल, तरी पण तुमचं जे सर्टिफिकेशन आहे ग्रॅज्युएशनचं कम्प्लिशन, ते 30 सप्टेंबर 2025 रोजी किंवा त्याच्या आधी कंप्लीट झालेलं असलं पाहिजे. तुम्हाला ते सर्टिफिकेट जे आहे किंवा कन्फर्मेशन हे त्या दिवशी तुम्हाला सबमिट करावं लागेल. त्याच्यानंतर जे काही तुम्हाला 30 सप्टेंबर नंतरचे सर्टिफिकेशन्स किंवा ग्रॅज्युएशन्स ग्राह्य धरण्यात येणार नाहीत, हे त्यांनी क्लिअरली लिहिलेलं आहे. रिझर्वेशन्स तुम्हाला गव्हर्नमेंट नॉर्मनुसार मिळेल, त्याचे सगळे डिटेल्स इकडे आहेत. तुम्हाला स्क्राईब आणि कॉम्पेन्सेटरी टाईम मिळू शकेल. सिलेक्शन प्रोसेस जी आहे, सिलेक्शन प्रोसेस अतिशय महत्त्वाची. हे तीन फेजमध्ये सिलेक्शन प्रोसेस आहे. पहिली फेज आहे प्रिलिमिनरी एक्झाम. याच्यामध्ये एक्झाममध्ये तीन सेक्शन असतील. इंग्लिश लँग्वेजचे 40 प्रश्न, 20 मिनिट तुम्हाला मिळतील. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 30 प्रश्न, 20 मिनिट तुम्हाला मिळतील. रिझनिंग ॲबिलिटीचे 30 प्रश्न, 20 मिनिट तुम्हाला मिळतील. म्हणजे 100 मार्कांच्या परीक्षेसाठी तुम्हाला एक तासाचा कालावधी मिळेल. याच्यामध्ये ह्या प्रिलिमिनरी एक्झाममध्ये तुमचा जे परफॉर्मन्स असेल त्यानुसार तुमचे मेन सिलेक्शन, मेन्स एक्झामिनेशन होईल, त्यासाठी करण्यात येईल. त्याच्यामध्ये सेक्शनल कट ऑफ कोणताही नाही आहे. याच्यामध्ये तिन्हीमध्ये टोटल जो 100पैकी असेल तोच कट ऑफ ग्राह्य धरण्यात येणार येईल. आणि याच्यामध्ये जो मेन एक्झामिनेशनचे जे सिलेक्शन आहे ते फक्त समजा 541 जर वॅकन्सीज असतील तर इंटू 10 म्हणजे 5410, प्रिलिमिनरी एक्झाममधले 5410 सर्वोत्कृष्ट विद्यार्थीच फक्त मेन एक्झामिनेशनसाठी पात्र ठरतील, हे त्यांनी मेन इकडे नमूद केलेलं आहे. मेन एक्झामिनेशन पण ऑनलाईनच होणार आहे. त्याच्यामध्ये मेन एक्झामिनेशनची 200 मार्कांची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट आणि 50 मार्कांची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट होईल. ऑब्जेक्टिव्ह टेस्ट झाल्यानंतर लगेचच आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट पण द्यायची आहे. ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये चार सेक्शन्स आहेत. रिझनिंग अँड कम्प्युटर ॲप्टिट्यूड 40 प्रश्न, 60 marks, 50 minute. Data analysis and interpretation 30 प्रश्न, 60 marks, 45 minute. General awareness, economy and banking knowledge 60 प्रश्न, 60 मार्क्स, 45 मिनिट्स. इंग्लिश लँग्वेज 40 प्रश्न, 20 मार्क्स आणि 40 मिनिट. अशा प्रकारे 170 प्रश्न 200 मार्कांचे 3 तासामध्ये तुम्हाला सोडवायचे आहेत. आणि हे कंप्लीट झाल्यानंतर लगेचच तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पेपर देण्यात येईल. त्याच्यामध्ये तीन किंवा तीनपेक्षा जास्त प्रश्न असू शकतात. त्याच्यामध्ये emails, reports, situation analysis आणि प्रिसिस रायटिंग तुम्हाला द्यावं लागेल. 50 मार्कांचा प्रश्न, 50 मार्क्स टोटल असतील आणि 30 मिनिटाचा कालावधी तुम्हाला देण्यात येईल. ईमेल्स ही कंपल्सरी आहे. 1 out of 2 options, तुम्हाला दोन ऑप्शन दिले जातील, त्याची ईमेल तुम्हाला लिहायची आहे. Reports compulsory, 1 out of 2 options, दोन सब्जेक्ट दिले जातील, त्याचे रिपोर्ट्स तुम्हाला त्याच्यापैकी एकाचा रिपोर्ट तुम्हाला कंपल्सरी बनवायचा आहे. आणि either of simulation, situation analysis or precis writing, one of the two तुम्हाला सिलेक्ट करता येईल डिस्क्रिप्टिव्ह पेपरमध्ये.
आता सिलेक्शन कट ऑफ जे आहे, selection criteria for phase 3, हे झालं फेज 2, मेन एक्झामिनेशन ही फेज 2 होती. Selection criteria for phase 3 जी आहे ती each 3 minimum score in each test, each candidate to त्याच्यामध्ये जो मिनिमम स्कोअर आहे ती या तिन्ही टेस्टमध्ये तो तुम्हाला टेस्ट 1, 2, 3 आणि डिस्क्रिप्टिव्ह याच्यामध्ये तुम्हाला मिळवाच लागेल. तो मिनिमम क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. त्यानंतर तुमचे जे ह्याच्यामधला जो तुमचा परफॉर्मन्स असेल पहिल्या मेन एक्झामिनेशनमध्ये, त्या मेन एक्झामिनेशनच्या परफॉर्मन्सवर आधारित 5410 इंटू 3 म्हणजे सॉरी 541 वॅकन्सीज आहेत इंटू 3 आपल्याला म्हणजे साधारण 1623 मुलं सिलेक्ट केली जातील थर्ड राऊंडसाठी. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. पहिल्या फेजमधले 10 541 10 5410 सिलेक्ट झाले होते मेन एक्झामिनेशनसाठी. मेन एक्झामिनेशनमधले फक्त 541 इंटू 3 म्हणजे 1623 मुलं फक्त थर्ड फेजसाठी ग्राह्य पात्र ठरतील, तर त्यांचं सिलेक्शन मेरिटनुसार होईल. त्यानंतर पेनल्टी फॉर रॉंग आन्सर जे आहे ती रॉंग आन्सरसाठी पेनल्टी ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये असणार आहे, ती 1/4 ऑफ मार्क्स म्हणजे 0.25 मार्क्स तुमचे रॉंग आन्सरसाठी कट केले जातील. आणि तुम्ही जर क्वेश्चन लेफ्ट ब्लँक किंवा नो आन्सर मार्क तर तिकडे पेनल्टी नसेल. आता याच्यामध्ये फेज 3 जो आहे, फेज 3 फेज 1मध्ये प्रिलिमिनरी एक्झाम होती, फेज 2मध्ये मेन एक्झाम होती, फेज 3मध्ये सायकोमेट्रिक टेस्ट, ग्रुप एक्सरसाइज आणि पर्सनल इंटरव्ह्यू होईल. सायकोमेट्रिक टेस्टमध्ये याच्यामध्ये सायकोमेट्रिक टेस्टचं जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये test structure, group exercise 20 marks, interview 30 marks, total 50 मार्कांची होईल. Psychometric test is for personality profiling आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन तुम्हाला तुमचं त्यानुसार करता येईल. फायनल सिलेक्शनमध्ये मॅक्सिमम मार्क्स हे मेन एक्झामिनेशन आणि ऑब्जेक्टिव्ह त्याच्यामध्ये 250 प्लस ग्रुप एक प्लस नॉर्मलाइज मार्क 75, म्हणजे मेन एक्झामिनेशनमध्ये 250 मार्क्स आणि ग्रुप एक्सरसाइज आणि इंटरव्ह्यूमधले 50 मार्क्स याचं नॉर्मलायझेशन करण्यात येईल. त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशनमध्ये वेटेज जे आहे ते 250 मार्कांची मेन एक्झाम आणि ऑब्जेक्टिव्ह डिस्क्रिप्टिव्ह याच्यामध्ये वेटेज जे 75 मार्कला नॉर्मलाइज केलं जाईल. म्हणजे वेटेज जे आहे 250 मार्कांचं ते 75 मार्कांचे तुम्हाला नॉर्मलाइज केलं जाईल. बाकीचे जे ग्रुप एक्सरसाइज आणि इंटरव्ह्यूमधला तुमचा 50 मार्कांचा परफॉर्मन्स जो आहे 50 आउट ऑफ 50 त्याला बाकीच्या 25%मध्ये तुम्हाला नॉर्मलाइज केलं जाईल. अशा प्रकारे 300 मार्कांची जी परीक्षा झालेली आहे ती तुम्हाला नॉर्मलाइज करून आउट ऑफ 100 करण्यात येईल आणि त्यानंतर मग तुमची मेन फायनल मेरिट लिस्ट लागेल. त्यानंतर बँकेच्या वेबसाईटच तुम्हाला बघायला मिळेल. एक्झामिनेशन सेंटर जे आहे त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये एक्झाम सेंटर, डेट, सेशन याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे चेंजेस केले जाऊ शकणार नाहीत. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. इमोल्युमेंट्स हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. सेंटर्स आपण पाहणार आहोत नंतर. पगार जो आहे तो approximate CTC of at initial scale of pay at Mumbai centre is 20.43 lakhs per year. म्हणजे मुंबई सेंटरमधला अप्रॉक्सिमेट CTC जो आहे इनिशियल स्केल ऑफ पे 20,43,000 रुपये प्रतिवार्षिक इतका असू शकेल. पे स्केल त्यांनी दिलेली आहे इकडे 48480.
85920 applicable to junior management grade scale 1. याच्यामध्ये DA, HRA, CCA, PF, contributory pension fund, NPS, LFC, medical facility, lease rental facility, other allowances and perquisites as per the rule in force from time to time SBIचे. Joining, training and career path, याच्यामध्ये एक बॉन्ड पण आहे. ऑब्विसली तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला 2 लाखाचा एक बॉन्ड एक्झिक्यूट करावा लागेल आणि त्याचं टर्म जी आहे ती कमीत कमी 3 वर्ष तुम्हाला SBIमध्ये काम करावं लागेल. जर तुम्ही 3 वर्षाच्या आधी SBI सोडण्याचा विचार केला तर तुम्हाला हे जो बॉन्ड ब्रेक करताना जी पेनल्टी आहे ती द्यावी लागेल. ॲप्लिकेशन फी आणि इंटिमेशन चार्जेस जे आहेत ते 750 रुपये आहेत. 750 रुपये रिफंडेबल नाही आहेत, हे लक्षात घ्या. प्री एक्झामिनेशन ट्रेनिंगसुद्धा अवेलेबल आहे SC, ST, OBC, PWBD कॅन्डिडेटसाठी. ती तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन ऑनलाईन करत असताना तिकडे मेन्शन करावं लागेल, त्याचे डिटेल्स तुम्हाला तिकडे मिळतील. आता अप्लाय करताना हे त्यांनी गाईडलाईन दिलेले आहेत, डॉक्युमेंट स्कॅन कसे करायचे वगैरे वगैरे सगळ्या डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. कॉल लेटर तो आपल्याला डाउनलोड करायचा आहे, हार्ड कॉपी कोण तुमच्याकडे पाठवली जाणार नाही आहे. त्यामुळे ऑनलाईन ॲप्लिकेशन भरत असताना तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID अतिशय करेक्ट मेन्शन करा आणि त्याचा ॲक्सेस तुम्हाला 24 तास एक वर्षभर तरी असला पाहिजे, जेणेकरून SBIकडून जे काही notification किंवा मेसेज किंवा ईमेल्स किंवा माहिती कळेल आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल, ते आपल्याला लगेच मिळेल आणि त्यानुसार आपण पुढचे सगळे पावलं उचलू शकू. Indemnity, proof of India identity to be submitted, passport, Aadhaar, PAN card, driving licence, voters ID card, bank passbook etcetera. Biometric verification करावं लागेल. मिसकंडक्टसाठी गिल्टी तुम्ही ठरलात तर त्याबद्दल जी काही सजा तुम्हाला देण्यात येईल त्याचे डिटेल्स आणि इकडे दिलेले आहेत. Mobile phone, calculator, any such electronic devices are not allowed. अनाउन्समेंटसाठी फक्त SBIची ऑथेंटिक वेबसाईटवरच फॉलो करा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याच्यामध्ये एक्झामिनेशन सेंटर जे आहेत तर महाराष्ट्राचे बघूया आपण. याच्यामध्ये प्रिलिमिनरी एक्झाम सेंटर या कॉलममध्ये आहे आणि मेन एक्झाम सेंटर सेकंड कॉलममध्ये आहे. महाराष्ट्रासाठी prelim exam centres Amravati, Chhatrapati Sambhajinagar, Chandrapur, Dhule, Jalgaon, Kolhapur, Latur, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Ratnagiri, Solapur, Mumbai, Thane, Navi Mumbai, MMR. आणि मेन एक्झामिनेशनसाठी छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, नाशिक, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR या ठिकाणी तो आपल्याला मेन एक्झाम द्यावी लागेल. त्यानंतर मी याचं बाकीचे त्यांनी गाईडलाईन्स सगळ्या दिलेल्या आहेत. Scanning and upload of photographs, documents, left thumb hand impression, hand written declaration, signature etcetera कसे करायचे त्याचे डिटेल्स त्यांनी इकडे दिलेले आहेत. तर अशा प्रकारे या संधीचा फायदा अवश्य घ्या. सुरुवातीला जी माहिती दिली होती त्याच्यामध्ये त्यांनी असं पण मेन्शन केलेलं आहे की तुमचा जो ट्रॅव्हलिंगचा जो खर्च आहे तो पण तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल. त्याच्यामध्ये मल्टिपल ॲप्लिकेशन सबमिट करू नका. हे बघा, इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवल्यानंतर तुमचा जो AC 3 tier fare जो आहे from your home to the nearest location तो तुम्हाला देण्यात येईल. त्याचबरोबर तुमच्या पोलीस केस वगैरे असतील तर तुम्ही अप्लाय करू नका. एकापेक्षा जास्त ॲप्लिकेशन सबमिट करू नका. हे अतिशय महत्त्वाचे त्यांनी दिलेलं आहे. आणि हे सगळं ऑनलाईन सगळं असल्यामुळे तुम्ही जर ऑलरेडी जॉब करत असाल तर तुम्हाला NOC पण सबमिट करावं लागेल. त्याचबरोबर ऑनलाईन असल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या हार्ड कॉपीज तुम्हाला पाठवल्या जाणार नाहीत किंवा तुमच्याकडून मागवले पण जाणार नाहीत. तर अशा प्रकारे या ॲप्लिकेशनचा संधीचा अवश्य फायदा घ्या. ही जी वेबसाईट आहे थोडीशी याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, याच्यावर आपण सातत्याने लक्ष ठेवलं पाहिजे जेणेकरून आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करता येईल. तर या संधीचा अवश्य फायदा घ्या आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. धन्यवाद.